नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWSमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
पेसा दिन कसला साजरा करताय? आम्हाला सोयीसुविधा मिळवण्यासाठी तोंडाला फेस यायची वेळ आली, फांगुळगव्हाणीतील आदिवासींचा सवाल. केंद्र शासनाने 24 डिसेंबर 1996 रोजी पंचायत संबंधीचे उपलब्ध अनुसूचित क्षेत्रांवर विस्तारित करणे अधिनियम 1996 अर्थात पेसा कायदा पारित केला आहे. पेसा कायद्याच्या निर्मितीला 24 डिसेंबर 2024 रोजी 28 वर्ष पूर्ण होत आहे. त्यानिमित्ताने पंचायती राज मंत्रालयाच्या निर्देशाने हा दिवस पेसा दिन म्हणून मुरबाड, भिवंडी, शहापूर तालुक्यातील 404 महसूल गावांमध्ये साजरा करण्यात येणार आहे. परंतु अद्यापही या तालुक्यातील आदिवासींना रस्ते, आरोग्य, पाणी, दिवाबत्ती यांसारख्या मूलभूत सोयीसुविधा मिळवण्यासाठी सरकारी कार्यालयाचे उंबरे झिजवून तोंडाला फेस यायची वेळ आली आहे. त्यामुळे पेसा दिन कसला साजरा करताय, असा संतप्त सवाल फांगुळगव्हाण ग्रामपंचायत हद्दीतील आदिवासी ग्रामस्थांकडून विचारला जात आहे. नैसर्गिक सौंदर्याने नटलेल्या माळशेज घाट व मुरबाड तालुक्यात असलेल्या व वसलेल्या फांगुळगव्हाण या 100% आदिवासी ग्रामपंचायत हद्दीतील लोकांना शाळकरी मुलामुलींना मोरोशी येथे जाण्या येण्यासाठी रस्ता नाही आहे. तो खूपच लांब व त्रासदायक आहे. त्यामुळे हे लोक या गावादरम्यान असलेल्या ओहळ नाला यातून जीव धोक्यात घालून जात होते. काही वर्षांपूर्वी या नाल्यातून एक मुलगा वाहून गेला होता. त्यामुळे या नाल्यावर साकाव पूल व्हावा म्हणून यांनी शासन दरबारी अर्ज, विनंत्या, तक्रारी करून थकले. शेवटी या सर्वांनी एकत्र येऊन स्वखर्चाने या नाल्यावर पूल बांधला. ही बातमी प्रसिद्ध होताच सरकारची मोठ्या प्रमाणात बदनामी झाली. अखेरीस खासदार सुरेश बाळ्यामामा म्हात्रे यांनी यासाठी 30 लाख रुपये मंजूर करण्याची मागणी जिल्हा नियोजन बैठकीत केली. तसेच पत्र दिले. मात्र प्रत्यक्षात कामाला सुरुवात झाली नाही. शिवाय आदिवासींनी बनवलेला पूल गायब झाला. त्यामुळे शाळकरी विद्यार्थ्यांसह लोकांचा रस्ता बंद झाला आहे. या बाबतीत मुरबाड सार्वजनिक बांधकाम विभागाचे उप अभियंता कैलाश पतंगराव यांना विचारले असता ते काम मंजूर आहे, टेंडर प्रोसेसिंगमध्ये आहे असे मोघम उत्तर दिले. एकीकडे पंचायती राज मंत्रालयाचे अनुसूचित क्षेत्रांमध्ये पेसा कायद्याच्या अंमलबजावणीला बळकटी देण्यासाठी विशेष प्रयत्न करत आहे.
दुसरीकडे गोरगरीब आदिवासी लोकांना रस्ता, पाणी, दिवाबत्ती, शिक्षण यासारख्या मूलभूत सोयीसुविधा मिळवण्यासाठी झगडावं लागत आहे. त्यामुळे असे दिन कशासाठी, कोणासाठी साजरे करतात, असा सवाल सुदाम भला, माजी सदस्य भगवान भला, किरण कारभळ, भाऊ वाघ, माजी उपसरपंच रवींद्र भल्ला, नानू मेंगाळ, सदस्या मनीषा कारभळ, राजू भला आदी ग्रामस्थांनी उपस्थित केला आहे. तर यावेळी राघो दरवाडा, कचरू भला, विठ्ठल भला, जगन भला, संतोष पारधी, अरुण भला, कांताराम भला, वसंत भला, सविता भला, सरपंच आदी उपस्थित होते. प्रतिनिधी किरण कारभळ, मुरबाड.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा फांगुळगाव. मी शिकत आहे चौथीत. माझ्या शाळेचे नाव फांगुळगाव. माझे नाव कौशल्या सुरेश बला, इयत्ता चौथी. मला पाचवी नंतर जायचं आहे आश्रमशाळा. मग मला जायला पुलाला पूल बांधण्यानंतर आम्हाला रस्ता नाही. आम्ही याच रस्त्याने जातो, पण आम्हाला पूल नाही तुम्ही बांधून देत.
मी फांगुळगावचा रहिवासी आहे आणि या ठिकाणी आमच्या फांगुळगाव ते मोरोची आश्रमशाळा या ठिकाणी जवळजवळ 60 ते 70 मुले आश्रमशाळा इथून जात राहतात. तर आम्ही 4-5 महिन्यापूर्वी शासनाला मागणी केली होती की या ठिकाणी लवकरात लवकर पूल व्हावा. तर पूल व्हावा म्हणून मागणी केली होती. तर आम्ही सर्व पालकांनी आणि ग्रामस्थांनी स्वखर्चाने या ठिकाणी साकाव बनवला होता, परंतु तो साकाव पण पाण्याने आणि याच ठिकाणी आता तुम्ही बघितलं तर काहीच राहिलेलं नाही. म्हणून आमची शासनाला विनंती आहे की ह्या पूल लवकरात लवकर व्हावा आणि उद्या 24 डिसेंबर या ठिकाणी शासन पेसा दिन हा साजरा करतो. तर पेसा दिन साजरा करण्यापेक्षा आमच्या पेसा क्षेत्रातील जे सोयीसुविधा त्या आम्हाला काही मिळत नाही. त्यामुळे शासनाला विनंती आहे की हा पूल लवकरात लवकर करून घ्या, एवढी मी विनंती करतो शासनाला.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.